मध्ये शिंदे सेना आणि भाजप एकत्र लढणार अशी चर्चा अमरावती शहरामध्ये सुरू आहे, काय सांगा याबाबत?
नाही, प्रयत्न आमचे युतीचे आहेच, परंतु आधीपासून आमची भूमिका जी आहे, सन्मानजनक सीट्स मिळाल्या तरच युती, नाहीतर जय श्रीराम.
काही दिवसा अगोदर बैठक सुद्धा झाली होती.
बैठक कालही झाली, पण निष्पन्न काही नाही झालं.
किती सीटांची मागणी केली आपण?
आम्ही तर पंचेचाळीसची केली.
दिवस खूप अ, कमी उरलेले आहेत आता हा निवडणुकीला.
हा, बरोबर आहे ना. हा घोळ असं चालतच असते युती म्हटलं की. आज कदाचित फायनल होईल असं आमचा विश्वास आहे.
जर युती झाली नाही तर आपण स्वबळावर लढण्याची सुद्धा
आमची तयारी आहे पूर्ण.
सत्याऐंशी जागावर सुद्धा कोणाकोणासोबत
मुस्लिम मुस्लिम एरिया सोडून
मीडिया सोबत
आम्ही भगवाधारी आहोत. हिंदू बेल्टमध्ये आम्ही ताकदीनं लढू, बरोबर आहे ना पाटील?
कोणासोबत युती राहणार आपली किंवा?
ते वेळ ठरवेल. सध्या सध्या भाजपसोबत बोलणं सुरू आहे. तिथे काही गडबड झाली तर मग नंतर ठरवता येईल. विड्रॉलनंतरही युती होता येत करता येते.